माजलगाव धरण हे रात्रीत किती भरले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची गुरुवारची पाच सप्टेंबरची सकाळची अपडेट समोर आलेली असून सकाळपर्यंत ह्या धरणात पाण्याची आवक ही तीन हजार नऊशे पंचवीस क्युसेस इतकी होती. सध्या धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा पंचवीस टक्केपेक्षा अधिक झाला आहे. धरणात बिंदुसरा धरणातून पाण्याची आवक सध्या चालूच आहे. ह्याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातून काही प्रमाणात पाण्याची आवक सुरूच आहे. ह्याचबरोबर जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून देखील ह्या माजलगावच्या धरणात पाण्याची आवक चालूच आहे. जवळपास माजलगाव धरणाचा पाण्याचा उपयुक्त पाणीसाठा हा पंचवीस टक्केपेक्षा अधिक झालेला आहे आणि ह्या तिन्ही धरणातून माजलगावच्या धरणात सध्या पाण्याची आवक सुरू आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये झिरो पॉईंट पंचावन्न मिलीमीटर इतका पाऊस झाल्याची नोंद देखील झालेली आहे. माजलगाव धरणामध्ये पाऊस कमी झाला असल्यामुळे धरण क्षेत्रातील उपयुक्त पाणीसाठ्यात होणारी वाढ आता काहीशी कमी होत आहे आणि माजलगाव धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा पंचवीस टक्केपेक्षा अधिक झालेला आहे. जायकवाडी धरण, बिंदुसरा धरण या धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो कायम चालू आहे. अशीच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की.